गेवराईमधील राड्यानंतर लक्ष्मण हाकेंसह 14 जणांवर सुमोटोनुसार गुन्हा दाखल झालाय. बीडच्या गेवराईमध्ये काल लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते एकमेकांना भेटले होते. पोलिसांनी सुमोटोनुसार 14 आरोपींविरोधात नावानिशी गुन्हा दाखल केलेला आहे. बीडच्या गेवराई पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेवराई राड्या प्रकरणी सुमोटो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीडमधल्या गेवराईमधली ही महत्त्वाची बातमी. स्वतः लक्ष्मण हाके आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूयात. लक्ष्मणजी, तुमच्यासह 14 जणांवर गुन्हा दाखल झाल्याचं कळतंय.
हे बघा, कायद्यासमोर सर्व समान आहे. आम्ही जर कुठे कायद्याचं उल्लंघन केलं असेल तर आम्ही ती शिक्षा भोगायला तयार आहोत. आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला कारागृहाची काय जेवढी काय शिक्षा असेल ती लागू करा, पण आमच्या ओबीसीच्या हक्क अधिकारावरती लढण्याचा, आरक्षण प्रोटेक्ट करण्याचा आम्हाला लोकशाही मार्गाने अधिकार दिलेला आहे. शासनाला वेळोवेळी पत्रकार परिषदा घेऊन मोर्चे, आंदोलनं, विनंत्या, उपोषण सर्व लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलनं करत आहोत. आणि याच्यामध्ये जर काही बेकायदा वाटत असेल,
तुम्ही म्हणताय लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, मात्र तरी गुन्हे दाखल होत आहेत, मग आता तुमचा स्टँड काय असेल?
जेलमध्ये जायला तयार आहोत आम्ही. ओबीसीच्या बाजूने आवाज उठवणाऱ्या कार्यकर्त्याला जर शासन जेलमध्ये टाकणार असेल तर आम्ही जायला तयार आहोत, पण ओबीसीचं आरक्षण आम्ही जाऊ देणार नाही.
ठीक, धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपल्यासोबत स्वतः ओबीसी नेते लक्ष्मण हाके होते. बीडमधल्या गेवराईमध्ये त्यांच्यासह 14 जणांवर सुमोटो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले होते. त्यानंतर लक्ष्मण हाके यांच्यासह 14 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केल्याची माहिती आहे. मात्र विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांबाबत अजून कुठलीही अपडेट मिळालेली नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.